तर जम्मू काश्मीरला पूर्ण राज्याचा दर्जा मिळावा अशी मागणी Sanjay Raut केली आहे. पाहूया काय म्हणतात.
बघा, सहा वर्षामध्ये काश्मीरमध्ये काही बदललेलं नाही. भारतीय घटना जरी तिथे लागू झाली असली तरी त्या भारतीय घटनेनुसार तिथे कोणतंही काम होत नाही. भारतीय नागरिक तिकडे जाऊन आजही जमीन खरेदी करू शकलेला नाही. आजही तिकडे मोठ्या प्रमाणात गुंतवणुकीचे जे स्वप्न दाखवलं होतं मोदींनी ते आलेलं नाही. काश्मीरमधल्या जनतेला, तरुणांना रोजगार मिळालेला नाही. काश्मीरमधला हिंसाचार, दहशतवाद थांबलेला नाही. आपण पाहिला असेल की पहलगावमध्ये काय झालं बावीस एप्रिलला. ही एक घटना मोठी समोर आली. अशा लहान घटना तिथं वारंवार घडत आहेत. सरकार जरी लोकशाही मार्गानं तिकडलं निवडून आलं तरी त्या सरकारला कोणते अधिकार नाही. ते राज्य केंद्रशासित झालेलं आहे, त्याला पूर्ण राज्याचा दर्जा देणं आवश्यक आहे. तीनशे सत्तर नंतर फक्त मोदी आणि शहांनी आणि त्यांच्या भाजपनं स्वतःचे ढोल वाजवून घेतले. या पलीकडे काश्मीरमध्ये कोणताही बदल मला झालेला दिसत नाही. काश्मीर दहशतवाद मुक्त होईल तीनशे सत्तर कलमानंतर, हे मोदी आणि अमित शहांचं वक्तव्य पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे. आजही लोक पहलगावच्या हल्ल्यानंतर लोक पर्यटक काश्मीरमध्ये जायला घाबरलेले आहेत.